ब्लू पॅंथर ग्रुप व बहुउद्देशीय सामाजिक संस्था करमाळा, संस्थापक आशुतोष भाऊ शेलार यांच्या वतीने विविध कार्यक्रम राबवून भव्य अशी मिरवणूक काढून भीमा कोरेगाव शौर्य दिन साजरा करण्यात आला. ब्ल्यू पॅंथर ग्रुप व सामाजिक बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने भीमा कोरेगाव शौर्य दिनाच्या निमित्ताने 1 जानेवारी 2026 रोजी 10 वाजता विजयस्तंभाला समता सैनिक दलाच्या वतीने मानवंदना देऊन व बुद्धवंदना घेऊन अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय दशरथरावजी कांबळे, शेतकरी संघर्ष समितीचे, प्रमुख उपस्थिती RPIचे नागेशजी कांबळे, दलित सेनेचे लक्ष्मण भोसले, जितेश बापू कांबळे, बाबा घोडके, ॲडव्होकेट महादेव कांबळे, रणजित कांबळे युवा नेते, उमरान मुलानी व भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. सकाळी 10:30 वाजता रक्तदान शिबिर मेडिकेअर ब्लड सेंटर सोलापूर यांच्या वतीने घेण्यात आले. यावेळी 55 जणांनी रक्तदान केले. या शिबिराच्या उद्घाटक म्हणून करमाळा तालुक्याच्या कर्तव्यदक्ष तहसीलदार माननीय शिल्पाताई ठोकडे मॅडम, तसेच प्रमुख उपस्थिती म्हणून संजय अण्णा सावंत नगराध्यक्ष, शंभूराजे जगताप संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती, संतोषजी वारे जिल्हा सरचिटणीस राष्ट्रवादी काँग्रेस, नगरसेवक प्रशांत ढाळे, सचिन मालक गायकवाड नगरसेवक, अतुल फंड नगरसेवक, जमीर सय्यद शहराध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आदी उपस्थित होते. सकाळी 11 वाजता डोळे तपासणी शिबिर HV Desai नेत्र रुग्णालय करमाळा, मधुमेह ब्लड प्रेशर तपासणी शिबिर, रक्तातील ऑक्सिजन प्रमाण ECG, हृदयाची पट्टी कमल सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटल करमाळा यांच्या वतीने घेण्यात आली. यामध्ये तब्बल 192 पेशंटनी सहभाग नोंदवला. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून अश्विनी अब्दुल्ले नगरसेवक, संदीप कांबळे नगरसेवक, युवराज चिवटे नगरसेवक यांनी गणेश चिवटे जिल्हा सरचिटणीस भाजपा, रोहिदास अल्हाट नगरसेवक, अफसर जाधव डबल महाराष्ट्र चॅम्पियन, सचिन ढाणे उद्योजक, सचिन जाधव हे उपस्थित होते. दुपारी 12 वाजता कुटीर रुग्णालय व मूकबधीर शाळा येथे फळ वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी उद्घाटक म्हणून माननीय नवनीत अडसूळ, विशेष सरकारी वकील, मुंबई हायकोर्ट, प्रमुख उपस्थिती वंदना कांबळे, प्राची शेलार, रोशनी आहेर, विशाखा बडेकर, ब्ल्यू पॅन्थर ग्रुपचे सर्व सदस्य यावेळी उपस्थित होते. सायंकाळी 4:30 वाजता करमाळा तालुका पत्रकार संघाचा जाहीर नागरिक सत्कार करण्यात आला. सायंकाळी 5:30 वाजता सिद्धार्थ स्पोर्ट क्लब भीमकन्या लेझिम संघ यांनी अप्रतिम लेझिमचे डाव सादर केले व सायंकाळी 6 वाजता शौर्य दिनानिमित्त भीमा कोरेगाव विजयस्तंभाच्या प्रतिकृतीचा भव्य अशी वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीचे उद्घाटक म्हणून माननीय जयवंतरावजी जगताप साहेब, माजी आमदार, चेअरमन, कृषी उत्पन्न बाजार समिती करमाळा यांच्या हस्ते विजयस्तंभाला पुष्पहार अर्पण करून मिरवणूक सुरू करण्यात आली. प्रमुख उपस्थिती बिभीषण जाधव, पोलीस उपनिरीक्षक, जयराज चिवटे, उद्योजक, आमिर तांबोळी, उद्योजक, संकेत खाटेर, उद्योजक, सुजित तात्या बागल, राजू सय्यद, पत्रकार, निलेश कांबळे, ज्योतिराम ढाणे, जयकुमार कांबळे आदी उपस्थित होते. या भव्यदिव्य अशा मिरवणुकीचे आयोजन ब्लू पॅंथर ग्रुप व बहुउद्देशीय सामाजिक संस्था संस्थापक आशुतोष भाऊ शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष अरबाज पठाण, मिरवणूक प्रमुख जीत भागवत, सिद्धार्थ ताकतोडे, उपाध्यक्ष गुरु गायकवाड, बंटी आवाड, खजिनदार नेहाल बडेकर, सहखजिनदार आकाश कुंभार, सचिव मंगेश ओहोळ, सहसचिव सुमित साखरे व शंभूराजे आहेर, बादल बडेकर, संदेश कांबळे, तुषार बडेकर, आकाश दामोदरे, प्रशांत राजपुरे, गणेश झाकणे इत्यादी सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सनी ताकतोडे, अनिकेत नाळे, आकाश धनवे, अभिजित सूर्यवंशी, तुषार साखरे, अल्फाज सय्यद, मुन्ना बडेकर, अमोल सुरवसे, रणजित जाधव, साहिल पठाण, रवी ओहोळ, आर्यन शेख, अनिस मुलानी, दिनेश दळवी, राज शेख, रोहन ओहोळ, अमोल आव्हाड, यश भागवत आदींनी परिश्रम घेतले.